नमस्कार मित्रांनो, आज गोकुलाष्टमी निमित्त भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होत आहे. मित्रांनो, या मैदानातील मी तुम्हाला टोटल पाच पैरे सांगणार आहे. मित्रांनो, आजचं मैदान चौधरवाडी सोमेश्वर नगर करंजे पूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे होत आहे. या मैदानाचं नाव आहे पश्चिम महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस आणि बक्षिसाचं स्वरूप आहे एक लाख दहा हजार, द्वितीय पंच्याहत्तर आणि या मैदानाचं प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर होणार आहे. थोड्या वेळातच हे करंजेपूल मैदानाला सुरुवात होत आहे. चला आता तर डायरेक्ट महत्त्वाच्या मुद्द्यावरच वळतो. टोटल पाच पैरे सांगणार आहे. एक ऑलरेडी तुम्हाला पैरा माहितीच झालेला आहे आपल्या बकासूरचा. बकासूरचा पैरा आहे मुरुमचा सुंदर. आणि मित्रांनो, मिलिंदशेठ पाटील यांचा भुंगा. भुंगाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, भुंगाचा पैरा आहे गोटचा सर्जा. गोटचा सर्जा आणि भुंगा ही टॉपच जोडी झालेली आहे आजच्या मैदानात. आणि मित्रांनो, तिसरा पैरा आहे अर्जुन. अर्जुनचा पैरा असणार आहे Kabali four by four. Kabali four by four Arjun ही जोडी आजच्या मैदानात पलताना दिसणार आहे. चौथा पैरा आहे कॉकटेलचा. तर कॉकटेलचा पैरा असणार आहे बावधनचा लक्षा. बावधनचा लक्षा आणि कॉकटेल ही जोडी आजच्या मैदानात दिसणार आहे. आणि पाचवा पैरा आहे पिस्टनचा. पिस्टन बावीस अकराचा पैरा असणार आहे सोन्या. पिस्टन बावीस अकरा सोन्या ही जोडी आजच्या करंजेपूल मैदानात पलताना दिसणार आहे. अशा मित्रांनो टॉप पाच जोड्या नक्कीच फायनलला या राहणार आहेत. कोण बाजी मारणार हे आजच्या मैदानात संध्याकाळपर्यंत समजणार आहे. धन्यवाद मित्रांनो.